Pachora तालुक्यातील परधाडे रेल्वे स्थानकानजीक प्रेमयुगलानं धक्कादायकच केल्याचं आज दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री उघडकीस आले आहे. परधाडे माहिजी रेल्वे स्थानकादरम्यान रेल्वे खाली येऊन महिला व पुरुषांनी आपली जीवनयात्रा संपवल्याची माहिती समोर येत आहे. दोघेही परधाडे येथील विवाहित रहिवासी आहेत. जावई म्हणून परधाडे गावात वास्तव्यास आलेला योगेश ठाकरे व गावातीलच मीनाबाई यांचा मृतदेह परधाडे रेल्वे स्थानकाजवळील रेल्वे रुळावर आढळून आला असून हा टोकाचा निर्णय त्यांनी का घेतला असावा यामागचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. या प्रेमयुगलानं टोकाचा निर्णय घेतला की हा रेल्वे अपघात घडला याचा शोध घेण्याचे काम सुरू आहे. दोघेही विवाहित आहेत. घटनेची माहिती मिळताच पहाटे Pachora पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करत रुग्णवाहिका चालक किशोर लोहार यांच्या मदतीने मृतदेह Pachora ग्रामीण रुग्णालय येथे आणला असून ओळख पटवण्याचे काम व नातेवाईकांना बोलवण्याचे काम सुरू आहे. या घटनेप्रकरणी Pachora पोलीस स्टेशन येथे अकस्मात मृत्यूची नोंद करण्याचे काम सुरू होते.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.